कागल येथील गहिनीनाथ हजरत गैबी पीर उरुसानिमित्त भरलेल्या जत्रेमधील आकाश पाळण्यात जॉईंट व्हील शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजता अचानक तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे सुमारे 80 फुटांच्या उंचीवर पाळणा थांबून 22 नागरिक हवेतच अडकले. या घटनेमुळे महिलांमध्ये आणि मुलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. आरडाओरडा सुरू झाल्याने बापूसाहेब महाराज चौक परिसरात मोठ्या संख्येनं नागरिकांची गर्दी झाली. दरम्यान कायदेशीर दिलेल्या नोटीसकडे दुर्लक्ष करून आणि जिल्हाधिकारी यांची परवानगी न घेता टॉवर आकाशी पाळणा उभा करून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण केल्याबद्दल बाळासाहेब सीताराम सातपुते राहणार कराड आणि भरत शिवाजी यादव मुडशिंगी या दोघांवर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत घटनास्थळावरून माहितीनुसार रात्री 10 वाजण्याच्या सुमारास पाळण्याचा रॉड स्लिप झाल्याने तो हवेतच थांबला. त्यावेळी पाळण्यात महिला, मुले, वृद्ध नागरिक होते. घडलेली घटना लक्षात येताच उपस्थितांनी बचाव कार्य सुरू केले. काही जणांनी पाळण्यावर चढून अडकलेल्या नागरिकांना धीर दिला. मात्र स्थानिक स्तरावर केलेले प्रयत्न निष्फळ ठरल्याने प्रशासनाला पाचारण करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर महापालिका आणि अग्निशमन दलाची पथके घटनास्थळी दाखल झाली. रात्री 11:15च्या सुमारास महापालिकेच्या भली मोठी क्रेन मागून सुटका कार्य सुरू करण्यात आले. सुरक्षेच्या दृष्टीने परिसरातील सर्व विद्युत पुरवठा तात्पुरता बंद करण्यात आला होता. पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवून बघ्यांची गर्दी नियंत्रणात आणली. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या बचाव मोहिमेत 12 नागरिकांना सुरक्षित खाली आणण्यात यश आले. उर्वरित नागरिकांची सुटका रात्री उशिरा करण्यात आली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र प्रशासनाकडून पाळण्याच्या तांत्रिक तपासणीचे आदेश देण्यात आलेले असून आयोजकांकडून सुरक्षा उपाययोजनांबाबत चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे जत्रेतील आनंदमय वातावरणाला काही काळ ताण चढला. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.